रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग एकशे सतरा. बोलोनिया काय दाऊ तुम्ही जीवू जगाचे, हेची आता माझी सेवा चिंतन देवा करीतो. विरक्तासी देह तुच्छ नाही आस देहाची, तुका म्हणे पायापाशी येईन ऐसी वासना. देवा, तुमच्या संबंधी मी अधिक काय बोलून दाखवू? थोडक्यात सांगतो की तुम्ही साऱ्या जगाचे जीवन आहात, त्यामुळे मी तुमच्या पायाचे चिंतन करतो आणि हीच माझी सेवा आहे. विरक्त माणसाला देह देखील तुच्छ वाटतो, त्याला स्वतःच्या देहाचीही अपेक्षा नसते. तुकाराम महाराज म्हणतात, देहावसानानंतर तुमच्या पायाजवळ यावे एवढीच माझी इच्छा आहे. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.